Nanded लोकसभेच्या निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या नियमांचं पालन सर्वांनी करणं आवश्यक असून भोकर मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे आचारसंहितेच्या नियमांचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेऊन सर्वांनी कार्य करावं, अन्यथा प्रशासनाला कठोर कार्यवाही करावी लागेल असं मत 85 भोकर मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेघ शेट्टी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
नांदेड लोकसभेसाठी दुसऱ्या टप्प्यात दिनांक 26 एप्रिल रोजी मतदान होणार असून मतमोजणी दिनांक 4 जून रोजी होणार आहे. 85 भोकर विधानसभा मतदारसंघात 2,91,361 मतदार असून यामध्ये 1,49,745 पुरुष तर 1,41,611 महिला आणि इतर 5 यापैकी 2,490 हे दिव्यांग मतदार असून यासाठी प्रशासनाने एकूण 343 मतदान केंद्र प्रस्थापित केले आहेत. यासाठी जवळपास 38 झोनल अधिकारी आणि 2000 मतदान कर्मचारी सज्ज राहणार असून मतदान करण्यासाठी एकूण 12 प्रकारचे फोटो असलेले शासकीय ओळखपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. भोकर विधानसभा क्षेत्रात एकही संवेदनशील मतदान केंद्र नसले तरीही काही ठिकाणच्या मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे बसविण्यात येणार आहेत. भोकर विधानसभा क्षेत्रातील आवश्यक त्या ठिकाणी चेकपोस्ट उभारले जाणार असून चौकशीसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार असल्याची माहिती यावेळी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 85 वर्ष वयांपेक्षा अधिक आणि दिव्यांग मतदार यांचे व्हेरिफिकेशन सुरू झाले असून त्यांच्यापैकी ज्यांची मतदान केंद्रावर जाण्याची क्षमता नाही अशा मतदारांचे प्रशासन त्यांच्या घरी जाऊन मतदान प्रक्रिया पोस्टल पद्धतीने पूर्ण करून घेणार असल्याचे देखील यावेळी उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले आहे.
तरी स्तरावर पण एक कक्ष असणार आहे. आता बरेचसे उमेदवार हे जे नॉमिनेशन आहे हे कलेक्टर ऑफिसला सादर करणार आहेत, त्याच्यामुळं मॅक्झिमम तर तिकडंच ते हे करतील त्यांचं मटेरियल छपाई वगैरे. परंतु बाय चान्स समजा आपल्याच भागातील उमेदवार असतील तर त्यांचे जे काही खाली काम करणारे लोक असतात हे तुमच्याकडून सुद्धा प्रचार साहित्य छापून घेऊ शकतात. तर त्याच्यामध्ये जी साईज आहे त्याचा एक नमुना पहिल्यांदा तुम्ही छापून द्यायचा असतो आणि ते त्यांनी जोडायचं असतं परवानगी घेण्यासाठी. आणि त्याच्यासाठी त्यांनी किती खर्च लागणार आहे तर ते आमच्याकडे सबमिट केल्यानंतर त्यांना परवानगी दिली जाते. आणि मग जी परवानगी दिली त्या वेळेचे सबमिट केले त्याच साईजचं पण इकडे छापावं लागतं, हे आपण लक्षात घ्यायचं.
Yes.
आणि त्याच्यामध्ये ते किती कॉपीजमध्ये छापणार आहेत हे पण त्यांनी लिहिलेलं असतं.
Quantity.
त्यांनी जर म्हटले 5000 कॉपीज तर आमच्या परमिशनमध्ये पण तसंच येणार, साईज येणार, तर त्याच ह्याच्यामध्ये तुम्ही ते छापायचं. तर हे आपण लक्षात घ्यायचं. कारण काय की आता प्रत्येक गोष्ट ही ऑन रेकॉर्ड होणार आहे, ऑनलाईन प्रक्रिया आहे, तक्रारी ऑनलाईन आहेत आणि त्याच्या नोंदी होणार आहेत.
त्यांनी त्याचा म्हणजे की असं प्रत्येक गोष्टीला एक टाइम पिरियड आहे. 24 तासाच्या आत एखादी जर तक्रार कोणत्याही विषयात झाली तर ती निपटारा पण करायचा आहे. म्हणून ह्या गोष्टीची आपण खबरदारी घ्यावी की परमिशन असल्याशिवाय कुणाचंही प्रचार साहित्य छापू नये आणि परमिशनच्या अधीनच जी काही अटी शर्ती सांगितलेल्या आहेत त्या. दुसरं पत्रकार बंधूंच्या बाबतीमध्ये एक आहे की आपण जेव्हा बातम्या देता तर त्या बातम्या ह्या तटस्थ असल्या पाहिजेत. कारण आता तुम्ही काल जर कोणी ह्यांची हे ऐकली असेल पत्रकार परिषद भारत निवडणूक आयोगाची, तर आपल्या बातमीमधून पेड न्यूज असता कामा नये की कोण्यातरी उमेदवाराला फायदा होणार आहे, त्याचं काहीतरी एक वेगळं त्या ठिकाणी प्रभाव त्या बातमीतून दिसावा यासाठीची बातमी आपण छापू नये. एक जनरली मी नेहमी आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा काल सांगितलं की आता आचारसंहिता लागला की ठीक आहे, आपण आपल्या मनातून कोणीतरी एखाद्या पक्षाला मतदान देत असतो, आपण त्याचे मतदार असतो, आपल्यावर त्यांचा प्रभाव असतो, परंतु आचारसंहिता लागली की आपण शुद्ध राष्ट्रीय भावना मनात आणायची, भारतीय नागरिक म्हणून समाजात वावरायचं आणि मग ह्या तटस्थ दृष्टिकोनातून आपण सर्व उमेदवार सारखे आहेत. आपल्या राज्यघटनेनं काय केलंय की घटनेनुसार प्रत्येक नागरिक हा समान आहे.
प्रतिनिधी राजेश चंद्रे, NTV news Marathi, Bhokar, Nanded.